निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार. अकोले तालुक्यातून शिक्षण क्षेत्रात खळबळ उडून देणारी बातमी आता समोर येते. अकोले तालुका हा भौगोलिकदृष्ट्या अडचणीचा तालुका. याचाच विचार करून काही संस्था चालकांनी विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी खेडेगावात देखील शाळा सुरू केल्या. यामागे या संस्थांचा हेतू हा कौतुकास्पद दिसून येतो, परंतु काहींनी मात्र आपला दृष्टिकोन वेगळा ठेवून येथून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केल्याचं उघड होत आहे. आम्हाला एका तक्रारदाराच्या प्राप्त तक्रारीनुसार आम्ही अकोले तालुक्यातील अतिदुर्गम, विकासापासून कोसो दूर असलेल्या शेलद या गावातील माध्यमिक विद्यालयात तक्रारीचा शहानिशा करण्यासाठी पोहोचलो. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात शेलद या गावात चैतन्य ग्रामविकास मंडळ खरवई, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या संस्थेचं एक माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयास इयत्ता आठवी ते इयत्ता दहावीपर्यंत शंभर टक्के अनुदान आहे. हे अनुदान दोन हजार दहा दोन हजार अकरामध्ये शासनानं घोषित केलंय. म्हणजेच आज मितीस या अनुदानास जवळजवळ चौदा वर्ष पूर्ण झालेत. परंतु या शाळेवर गेलो असता या शाळेतील अवस्था अतिशय दयनीय दिसून आली. मुलांना पिण्यासाठी पाणी अशा जागेवर ठेवलेलं दिसलं, ते बघून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. इमारतीची दुरावस्था तर त्यातच स्वच्छतागृह तर असे की गायचा गोठा देखील बरा दिसेल अशी दयनीय अवस्था या विद्यालयाची बघायला मिळाली. पोषण आहार अतिशय निकृष्ट दर्जा दर्जाचा दिसून येतोय. विशेष म्हणजे ऑफिसमध्ये गेल्यावर या ऑफिसमध्ये विद्यालयाचे शिक्षक व मुख्याध्यापक हे काही गावातील तीन चार तरुणांबरोबर पारावरच्या गप्पा मारताना दिसून आले. आम्ही मुख्याध्यापक यांना आत येण्याची विनंती केली तर त्यांनी चौकशी केली असता आम्ही आमची ओळख दिली. यावर आम्ही मुख्याध्यापक यांना प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने प्रश्न केला, परंतु मुख्याध्यापक यांनी सर्व प्रश्नांना उत्तर देणं टाळलं. आम्ही या शाळेचा जाऊन ग्राउंड रिपोर्ट केलाय, बघूयात.
नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. Akole तालुक्यातील एका संस्थेचा नामांकित संस्था आहे, मुंबई येथून आलेली ही संस्था आहे, रायगड जिल्ह्यातील संस्था आहे. या संस्थेने एक हायस्कूल या ठिकाणी चालू केलं शेलद या गावात. शेलद या गावामध्ये ही संस्था सुरू झाली. खऱ्या अर्थानं या संस्थेला मान्यता मिळाली, त्यानंतर ग्रँट देखील मिळालं आणि आता सध्या सातवी ते दहावी हे विद्यालय सुरू आहे ग्रँटवर आणि पाचवी ते सातवीपर्यंतचे वर्ग मात्र मान्यता प्राप्त आहेत. तर या शाळेवर आपण व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत की आता काही दिवसांपासून या संस्था, ही शाळा जी आहे, हे महाविद्यालय जे आहे हे चर्चेत आलं आहे. एका सामाजिक कार्यकर्ता किंवा या संस्थेचा माजी कर्मचारी यांनी या संस्थेवर गंभीर आरोप केलेले आहेत. हे गंभीर आरोप त्यांनी केल्यानंतर एक निवेदन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आलं होतं आणि त्या माध्यमातून विखे पाटलांनी या ठिकाणी शिवला अहमदनगर जिल्हा परिषदेचे जे शिव आहेत त्यांना माहिती दिली आणि शिवोंच्या माध्यमातून शिक्षण अधिकाऱ्याची एक कमिटी त्या ठिकाणी नेमण्यात आली आणि चौकशी करण्यात आली. परंतु या चौकशी अंती असं दिसून आलेलं आहे की या संस्थेवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे आणि हा भ्रष्टाचार होताना मुख्याध्यापक आणि या शाळेवरील एक सहशिक्षक हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असल्याचं प्रथमदर्शनी या अहवालातून दिसून येत आहे. तर आपण बघूयात की या पद्धतीने आपण या ठिकाणी या शाळेवर आलेलो आहोत आणि ही शाळा जी आहे चैतन्य ग्रामविकास मंडळाचे माध्यमिक विद्यालय शेलद असं या संस्थेचं नाव आहे. बघितलं गेलं तर संस्थेची अवस्था फार म्हणजे दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णवची ह्या शाळेची स्थापना आहे. त्या पद्धतीनं बघायला गेलं तर या शाळेमध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपिंग व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही. आलेलं अनुदान नेमकी जातंय कुठं? आम्ही या ठिकाणी मुख्याध्यापक, सहशिक्षक यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. उलट
अहिल्यानगर जिल्हा शिक्षण अधिकारी यांनी या शाळेसाठी चौकशी समिती गठीत केली होती व या समितीचा अहवाल आपल्यावर गंभीर आरोप करत आहे असं देखील आम्ही मुख्याध्यापकांना विचारलं. यावर मुख्याध्यापक कानवडे सर यांनी अशी कुठलीही समिती येथे आली नाही व अहवाल व वगैरे आम्हाला काहीही माहिती नाही अशी उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केलाय. या शाळेतील शिक्षक व कर्मचारी गैरहजर होते, परंतु ते शाळेच्या कामासाठी बाहेर गेले अशी माहिती आम्हाला मुख्याध्यापक यांनी दिली. तर एकदम एवढे शिक्षक व कर्मचारी शालेय कामकाजासाठी बाहेर कसे जाऊ शकतात असा प्रश्न विचारला असता त्यांनी हा प्रश्न मात्र अनुत्तरितच ठेवला. आम्ही विद्यालयाचे मुख्याध्यापक यांना शिक्षणाधिकारी यांनी अहवालात उपस्थित केलेल्या त्रुटी विचारल्या. याबाबत त्यांनी फक्त गप्प बसणं पसंत केलं. या विद्यालयात आढळलेल्या त्रुटी आपणास सांगतो खालीलप्रमाणे.
अनुपस्थित शिक्षक व कर्मचारी यांची विद्यालयात रजेचे अर्ज न घेता हजेरी पटावर. नाईक पदावर असलेले कानवडे भारत रामकृष्ण यांच्या मार्च दोन हजार चोवीस पासून हजेरी पत्रकारा पत्रकावर स्वाक्षरीच नाहीये, म्हणजेच ते गैरहजर आहेत. चौकशी समिती आली तोपर्यंत हे कर्मचारी गैरहजर होते, म्हणजेच बावीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत हे महाशय शासनाचा पगार देखील घेत होते. ही गंभीर बाब निदर्शनास येते. शाळेतील कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तिका तपासली असता सेवा पुस्तक ही अपूर्ण असून सुमारे चार ते पाच वर्षापासून रजा नोंदी केलेल्या दिसून येत नाहीत. त्याचबरोबर केलेल्या नोंदी मुख्याध्यापक कानवडे यांनी प्रमाणित केलेल्या नाहीत. त्याचबरोबर मुख्याध्यापक यांच्या सेवा पुस्तिकेवर संस्थेच्या सचिवाची स्वाक्षरीच नाही. त्यामुळे या शाळेतील भोंगळ कारभार समोर आला आहे. लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत सेवा फलक तसेच नोंदीचे रजिस्टर नाही. पी एम पोषण आहारात देखील अपहार आढळून आला आहे. स्वच्छतागृह अतिशय बिकट अवस्थेत आहे. मुख्याध्यापक यांनी बऱ्याचशा शिक्षकांच्या सह्यांवर यांची स्वतःची सही व शिक्का मारलाय. या शाळेत मोठा अपहार असून विद्यालयातील मुख्याध्यापक शिक्षक हे मनमानीपणे शाळेवर येतात, तर काही जण मात्र आठवड्यातून फक्त दोन तीन दिवस हजर असतात. इतर वेळेस हे लोक आपली घरची कामे करत आहे. या शाळेतील मोठा सावळा गोंधळ असून येथील भाग अतिदुर्गम असल्यानं येथील शिक्षण याचा गैर शिक्षक याचा गैरफायदा घेत आहेत. हे शाळेवर जास्तीत जास्त गैरहजर असल्याचा आरोप आता केला जातोय. या शाळेवर मुख्याध्यापक व इतर कर्मचारी यांनी स्वार्थासाठी विद्यार्थ्यांचं शालेय शिक्षणाचं नुकसान केलंय, हे प्रथम दर्शनी तरी आता निदर्शनास येत आहे. त्यामुळे या विद्यालयाची चौकशी होऊन या निष्काळजी शिक्षक मुख्याध्यापक यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आता सामाजिक कार्य कार्यकर्ते करत आहेत. Rajsatta news bureau, Akole.